तर टाटाच काय घ्यायची हे मला तुम्हाला विचारायचं होतं.
अं, मित्रांनो बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे अं, टाटा का घ्यायची. मी रोज येतो, आम- मी माझा रोजचा येण्या जाण्याचा हा मार्ग आहे. मी रोज आल्यावर नंतर बघायचो टाटाची गाडी आहे का, टाटाची गाडी आहे का. त्या दिवशी आली, बघितली. आणि सर्वात महत्वाचं अं, मुद्दा म्हणजे काय आहे, कोरोना काळामध्ये जे टाटाचे मालक आहेत, देशासाठी जो माणूस कामाला आलाय ना त्या कंपनीची गाडी घ्यायची किंवा आपल्या देशाचा ब्रँड आहे म्हणून ही गाडी घ्यायची, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
रतनजी टाटा,
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अं, सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्ष चालू झालं, नवीन सण आणि आपण गाडी नवीन घेतलेली आहे, अं, टाटा टिगोर. आज सातारा जिल्ह्यातील आरफळ म्हणजे सातारा तालुक्यातील आरफळ फाटा या ठिकाणी आरुष ऑटो म्हणून आपण पाठीमागेही व्हिडिओ यांची जाहिरात केली होती, परंतु त्यांच्याकडेच एकदम ब्रँड न्यू गाडी आलेली आहे टाटा टिगोर. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. अं, एक जबरदस्त गाडी आणि अं, गाडी आपण बघितल्या बघितल्या आपल्याला पसंत आली आणि आपल्याला चांगल्या दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीची गाडी टाटा टिगोर ही आरुष ऑटो यांना दिलेली आहे. आपल्या बरोबर म्हणजे जे शोरूमचं फिलिंग आहे ना ते आपल्याला या गाडीमध्ये मिळालेलं आहे. तुम्ही गाडी बघू शकताय, गाडीचा नंबर सुद्धा चांगला आहे, झिरो एकशे अं, नऊ असा गाडीचा नंबर आहे आणि गाडीची कंडिशन एकदम चांगली, एकदम टॉप क्वालिटीची कंडिशन आहे. त्याचबरोबर आता आपण घेतलेली, परंतु गा-, गाडीविषयी भरपूर माहिती अं, गाडीचे ओनर आहेत आपल्याकडे. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
काय गाडीविषयी काय फीचर आहेत या गाडीत किंवा काय काय सांगताल?
अं, काय असतो विषय, काही ठिकाणी गाडी विकणं हा विषय फार वेगळा आहे. अं, मोठे साहेबांनी आमच्या अगोदर ह्या या आधी दोन तीन व्हिडिओ केल्या, त्याच्यातून आम्हाला रिस्पॉन्स पण चांगला भेटला. अं, निसर्गाची नाळ ह्या त्यांच्या चॅनलला जवळपास दोन लाख एक्क्याऐंशी हजार लोक त्यांना फॉलो करतात. कमीत कमी त्यांनी आतापर्यंत आमच्यासारख्या कार डीलरच्या दहा ते पंधरा कार कार डीलरचे व्हिडिओ केले असतील, ते आम्ही पाहि- पाहिलेले आहेत. फक्त आम्हा आमचं सौभाग्य हे की ती एवढा मोठा विश्वास ठेवून ते आमच्याकडे आले आणि त्यांनी गाडी एका क्षणात पसंत केली. व्यवहार हा काही फार मोठा विषय नसतो, दोन मिनिटात व्यवहार झाला आणि मोठ्या साहेबांना आम्ही गाडी दिली. गाडी एकदम दोन हजार तेवीस ची आहे. अं, गाडी सीएनजी आणि फक्त नऊ हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीला फक्त सहा ते सात महिने झालेले आहेत आणि नऊ हजार गाडीचं रनिंग झाले. अजून पहिलं सर्व्हिसिंग ही गाडीच झालेलं नाही.
मित्रांनो, गाडी मी घेतली दोन दिवस झालं, अं, आता आज पाडवा आहे, आज पूजन करायचं, परंतु कालच मी गाडी घेऊन गेलो होतो. अनेक लोकांना म्हणजे असं सांगितलं की शोरूम मधनं, कुठल्या शोरूम मधनं घेतली किंवा काय, असं कुणाला समजलं नाही की गाडी आपण सेकंड हँड घेतलेली. एवढी गाडी जबरदस्त दिसायला आहे आणि आतमध्ये सुद्धा इंटेरियर वगैरे तुम्ही सगळ्या गोष्टी आतल्या बघू शकताय. कार सेक्शन मधलं आपल्याला एवढं काय माहित नाही, कारण मी जरी ड्रायव्हर असलो तरी पण एवढ्या गोष्टी माहित नाही, परंतु एकदम बेस्ट क्वालिटी सगळी अं, गाडी आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय.
सीएनजी आणि पेट्रोल दोन्हीवरती ही गाडी चालते.
अं, जो व्यक्ती अं, ज्या व्यक्तीला दोन लाख एक्क्याऐंशी हजार लोक फॉलो करतात तो व्यक्ती आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याकडे गाडी घेतोय. तर माझं अं, निसर्गाची नाळ या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना एकच सांगणं आहे की अं, जसं मोठे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला तसं तुम्ही एकदा विश्वास ठेवा, एकदा इथं या. आता जवळपास आपल्याकडे पाड पाडव्याचे ऑफर्स आहेत, एक चौतीस ते पस्तीस फोर व्हीलर आणि प- वीस पंचवीस टू व्हीलरचा स्टॉक आता अवेलेबल आहे. तरी सर्वांनी आरुष ऑटो आरफळ फाटा कुंदन हॉलच्या समोर सातारा सिटी पासून फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या.
मित्रांनो कसं आहे, अं, गाडी आपण घेतली एकतर विश्वास महत्वाचा आहे. शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत, दोघा चौघांना मिळून हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि चांगला एक विश्वास अं, देण्याचं काम अं, या ठिकाणी मिळतंय. आज तुम्ही मुंबई पुण्याला घेताल ह्याच्यापेक्षाही दोन रुपये स्वस्त गाड्या मिळतील, पण विश्वास आणि भरवसा मिळत नाही. अं, आपण गाडी अं, ही घेतली एक विश्वासानं घेतली आणि एक लोक शेतकरी वर्गाच गाड्या घ्यायला या ठिकाणी येत असतो. एक खेडेगावात असून सुद्धा सर्वात महत्वाचं ही गाडी जी आपण घेतलेली, अं, गेले सहा महिन्यापूर्वी आपण यांचा व्हिडिओ बनवला होता. आज ही शंभरावी गाडी माझ्या मते मला संकेत सरांना सांगितलं की आज अं, ही शंभरावी गाडी सेल झालेली आहेत.
हो, यस, बरोबर, शंभरावी गाडी आहे आपली.
आपल्या बरोबर संकेत सर सुद्धा आहेत, आपण थोडस बोलूया त्यांना.
संकेत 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 सर या जरा.
हा. अं, संकेत सर आहेत. संकेत सरांना असं बोलता बोलता सांगितलं की अं, अं, आज शंभरावी गाडी आपली ही अं, आम्हाला सेल झालेली, काय सांगताल अनुभव थोडा?
नमस्कार. नमस्कार. अनुभव आता मोठ्या साहेबांवर सांगितलं झालं तर चांगलं एवढं कमीच आहे. व्यवसाय जेव्हा सुरुवात केलेली त्यावेळेस खरं तर त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा जो सगळा मित्रपरिवार आहे त्यातनं येणारे फोन कॉन्टॅक्ट त्याच्यामुळे खरं तर आमच्या व्यवसायाला भरारी आली. गाड्याच्या हे- आज त्यांची शंभर गाडी आपण डिलिव्हरी करतोय. अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी पण आणि आरुष ऑटोसाठी पण. एवढंच बोलू शकतो आता मी.
मित्रांनो नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या. अं, गाडी नाही घेतली तरी या ठिकाणी येऊन भेट द्या, एक विश्वास असतोय. आणि अं, हे ठिकाण असं आहे की तुम्हाला अं, आपण कसं म्हणतो की एखादी कुठली गोष्ट घ्यायची तर विश्वास महत्वाचा, तर विश्वास देणारं ठिकाण म्हणजे आरुष ऑटो. आपण या आरुष ऑटोला या संकेत आता काय, आता गाडीचं गाडीचं आता मला काय एवढं गाडीतलं समजत नाही, परंतु आपण गाडीमध्ये काय फीचर आहेत, काय काय सांगताल?
भेट द्या. गाडी टाटा कंपनीचे टिगॉर एक झेड प्लस म्हणजे सगळ्यात टॉप एंड मॉडेल जे येतं. ही गाडीची मला वाटते आता किंमत अं, दहा लाख ऐंशी हजाराच्या आसपास आहे विदाउट ऍक्सेसरीज. त्याच्यामध्ये फुली लोडेड ऍक्सेसरीज आहेत. गाडी बटन स्टार्ट आहे, सहा air bags, mag wheel, auto climate A C, सर्व फीचर्स टॉप एंड मॉडेलमध्ये जे सगळे फीचर्स आहेत ते गाडीमध्ये आहेत. गाडी फक्त आठ महिने वापरली, गाडीचं किलोमीटर फक्त नऊ हजार झाला आहे आणि कंपनी फिटेड सीएनजी मध्ये गाडी. साहेबांना एकदम आकर्षक किमतीमध्ये दिली गाडी. आता ती नाही सांगू शकत साहेबांसाठी. ठीक आहे, चला काय अडचण नाही.
नक्कीच धन्यवाद.
आज निसर्गाची नाळ युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा श्री अमोल मोठे, अं, त्यांच्या सुरुवातीच्या आता त्यांचे जवळपास तीन लाखाच्या आसपास फॉलोअर्स आहेत. सुरुवातीचे एक दोन तीन हजार फॉलोअर्स पैकी आम्ही आहोत. तेव्हापासून आम्ही त्यांचा संघर्ष आणि स्ट्रगल बघितलेला आहे. त्या संघर्षातून कोविडमध्ये ज्या वेळेला बैलगाड्या शर्यत अं, लोकांना पाहणं जाणं शक्य नव्हतं, त्यावेळेला त्यांनी ते छोटंसं रोपटं लावलं. त्याच्यातून एक दोन चार पाच दहा अशी माणसं जोडत जोडत आज लाखो माणसं त्यांच्याबरोबर जोडलीत. आणि अं, त्यांचा स्ट्रगल आम्ही डोळ्याने पाहिलेला आहे. त्या स्ट्रगल मधून त्यांनी आज अं, माणसाचं एक स्वप्न असतं घर गाडी, त्याच्यातील एक स्वप्न त्यांनी आज त्यांच्या स्वतःच्या कष्टातून अं, आज त्यांनी पूर्ण केलं. तर आरुष ऑटो आणि आमच्या सर्व परिवाराकडून अं, त्यांचं हार्दिक अभिनंदन.
अं, नक्कीच मित्रांनो, बघा ही गाडीची चावी जरी दिली आहे ना, हे सगळं तुमचं सहकार्य. जर आपण सबस्क्राईब माझ्या चॅनेलला केलं नसतं तर आज इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. गाडी भले काय गाडीवरती लोन असेल किंवा काय, पण हा हे डेअरिंग केलंय आपण सर्वांना मला सबस्क्राईब केल्यामुळं किंवा महाराष्ट्रभर आज आपण पन्नास कोटी आपले व्ह्युअर्स झालेले आहेत, तीन लाख सबस्क्रायबर, इंस्टाग्रामला बरेच ऐंशी नव्वद हजार फॉलोअर झालेत. हे सगळं तुमच्यावर, तुमचं माझ्यावरती असलेलं प्रेम आणि ही गाडी माझी नसून तुमचीच आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही गाडी मिळाली एक वेळेस नक्की. आणि यांना सुद्धा भरपूर सहकार्य केलं. अं, पैसे असतील नसतील गाडी घेऊन जा म्हटले, ज्यावेळेस तुम्हाला पैसे द्यायचे, परंतु आपण दोन तीन दिवसात सगळं पैसे देण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखर आरुष ऑटोचा सुद्धा धन्यवाद की आज शेतकऱ्याच्या मुलांना येऊन अं, हा व्यवसाय चालू केलाय. आणि सगळ्यात पहिल्यापासून मी म्हणतो विश्वास, हा विश्वास म्हणजे आरुष ऑटो.
टाटा लवर दोन आहेत आपल्याकडे इथं.
अं,
पहिले आहे आमचे मित्र हर्षल पवार यांनी नेक्सॉन घेतली आपल्याकडे आणि दुसरे आता मोठे साहेब.
अं, नवीनच आहे घेतली.
तर मोठे साहेब, तुम्ही आमच्याकडे जवळपास चार ते सहा महिन्यापासून येत आहे, तीन चार व्हिडिओ बघितल्या, पण तुमचा आठ तास पहिल्यापासून आहे की मला टाटाचीच गाडी घ्यायची, तर टाटाच काय घ्यायची हे मला तुम्हाला विचारायचं होतं.
अं, मित्रांनो बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे अं, टाटा का घ्यायची? मी रोज येतो, आम- मी माझा रोजचा येण्या जाण्याचा हा मार्ग आहे. मी रोज आल्यावर नंतर बघायचो टाटाची गाडी आहे का, टाटाची गाडी आहे का. त्या दिवशी आली, बघितली. आणि सर्वात महत्वाचं अं, मुद्दा म्हणजे काय आहे, कोरोना काळामध्ये जे टाटाचे मालक आहेत, देशासाठी जो माणूस कामाला आलाय ना त्या कंपनीची गाडी घ्यायची किंवा आपल्या देशाचा ब्रँड आहे म्हणून ही गाडी घ्यायची, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
रतनजी टाटा,
आता तुम्ही सेफ्टीच्या बाबतीत किंवा या पत्रा सगळ्या क्वालिटीच्या बाबतीत जर विचार करताल तर टाटा आता सगळ्या टॉपला आहे, टॉप रेटिंग मध्ये. आणि देशावरती प्रेम असणाऱ्या माणसासाठी चार पैसे जास्त जरी गेलं ना तरी काय हरकत नाही, कारण ती देश सेवा आपल्या हातून घडते. यासाठी मी हा हा
सेफ्टीच्या बाबतीत मी तुमचे सहमत आहे. अं, या गाडीला सहा एअरबॅग्स आहेत आणि यांनी टाटाची नेक्सॉन घेतली त्या गाडीला आठ एअरबॅग आहेत.
हा हा त्यासाठी आपण मित्रांनो टाटाला अ, पहिलं प्राधान्य दिलं. एक तर देशाचा माणूस, देशाची कंपनी आणि सगळ्या गोष्टी आणि देशासाठी सगळ्या गोष्टी. आणि आपण सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून देश सेवाच करतोय. आ, हे आपलं सर्व साधून आलं म्हणून आपण टाटाची गाडी घेतलेली. परत एकदा आपल्याला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अजून भरपूर गाड्या आहेत. साधारणतः आता इकडं तीस चाळीस गाड्या आता स्टॉकला आहेत त्या. त्याच पद्धतीने तुम्ही टू व्हीलर, आता पाठीमागं टू व्हीलर नव्हत्या, अं, परंतु परंतु टू व्हीलर सुद्धा अं, भरपूर आलेले आहेत चांगल्या क्वालिटीच्या नवीन. आता फक्त एखादा स्प्लेंडर सुद्धा आलेले सहाशे, माझ्या मते सहाशे
तीन महिन्यापूर्वीची आहे आणि सातशे
पाचशे चौतीस किलोमीटर गाडी चालली आहे फक्त.
हा
दोन हजार तेवीस, दोन महिने वापरलेल्या गाड्या आहेत. सगळ्या गाड्या एकवीस, बावीस, तेवीस अशाच गाड्या लेटेस्ट मध्ये आहेत. ओल्ड मध्ये पण आहेत चौदा, तेरा.
आता ही किती महिने वापरली म्हणला?
ही गाडी दोन महिने वापरली, फक्त पाचशे किलोमीटर गाडी चालली आहे फक्त.
आता नवीनची किंमत काय स्प्लेंडरची?
नवीनची किंमत अठ्ठ्याण्णव हजार रुपये. गाडी आपली इथं फक्त पासष्ट हजार रुपयाला मिळेल.
डायरेक्ट तीस चाळीस हजार रुपये.
वाचतात पाचशे किलोमीटर मध्ये फक्त तुमचे तीस चाळीस हजार रुपये गाडी वाचणार आहेत. पूर्ण इंजिन वॉरंटी असेल, पाच वर्षाचं इन्शुरन्स सगळं त्याच्यामध्ये आहे गाडीचं.
मित्रांनो, सगळ्या टॉप क्वालिटीत गाडीकडे शाईन असेल, टीव्हीएस ची गाडी असेल, सगळ्या टॉप क्वालिटीच्या गाड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि सर्वात महत्वाचा तो म्हणजे विश्वास. पुणे मुंबईमध्ये गाडी घेताल तर अं, ठीक आहे, अं, पुणे मुंबईमध्ये गाडी घेतली तुम्ही अं, दहा हजार पाच हजार रुपये स्वस्त सुद्धा मिळेल, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय उत्तर मिळतात, आम्ही सुद्धा गाड्या घ्यायला गेलेलो आहे, तुम्हाला काय उत्तर मिळतात काय नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. एक दिवशी जरूर आरुष ऑटो, पत्ता तुम्हाला सांगतो, सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील आरफळ हॉल, आरफळच्या कुंदन हॉल आहे त्या शेजारी आरफळ फाट्यावरती हे आरुष ऑटो. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवरती देऊया आणि जरूर भेट द्या. परत एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके.